दुरीवर एक लाखापेक्षा जास्त तुळस लागलेली आहे आणि तो एक ऑक्सिजनचा लेअर तयार करतो. त्याचा बेनिफिट हे आहे की जे आपले ताजमहल आहे ते पिवळं पडू देत नाही, त्याचा तो बेनिफिट आहे. तसंच आज सकाळी आम्ही रुकमे साहेबांना भेटून रिक्वेस्ट केलेली आहे की आपल्या प्रिमायसेसमध्ये जर आम्हाला शंभर प्लस तरी तुळस लावता आली तो एक लेअर आपल्यासाठी पॉझिटिव्ह तो निर्माण करेल. आणि साहेबांनी आम्हाला सांगितलंय की जशी जागा झाली उपलब्ध तर ती आम्ही तुम्हाला देऊ म्हणून. आणि ते जे तुळस रोप जे आम्ही दिलेलं आहे त्याला स्कॅनर आहे, क्यू आर कोड. आपण जर स्कॅन केलं तर त्याची कशी सुरक्षा आपण करावी, कसं वाढवावं, ते सगळं त्याच्यावर दिलेलं आहे. एक संस्था आहे सय्यब सेतू, त्या कंपनीने आपल्याला हे तुळस दिलेलं आहे. ॲडव्होकेट भूषण कुलकर्णी सरांच्या माध्यमातून ते आपल्याला मिळालेलं आहे. आणि हे शंभर रोपं आज आपल्याला फ्रीमध्ये मिळालेले आहे. त्याची काळजी व्यवस्थित घ्या, त्यांना वाढवा अशी माझी विनंती आहे. तसेच कार्यक्रमाला आम्हाला लिमिट दिलेली आहे की कार्यक्रम कमी वेळात करावा, म्हणून आदरणीय रुकमे साहेब यांना मी विनंती करेन वेळेत करावा. आदरणीय रुकमे साहेब यांना मी, माननीय रुकमे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
स्वीकारण्याचं आणि बळ देण्याचं काम हे गुरु करत असतो, हे नाकारता येणार नाही. काही प्रश्न विचारेल मी. एकोणीसशे अडुसष्ट साल होतं, मी आठवीला होतो, शंकरराव गुट्टे पाटील हायस्कूल जुन्नर. मला वादविवाद स्पर्धांमध्ये भाग घेण्यात खूप आनंद असायचा. मग त्यात काव्य गायन असेल, हस्ताक्षर स्पर्धा असतील, नाट्य वाचन असेल, बरेच बक्षिसं मिळाली. आणि म्हणून एकाहत्तर साली, एकोणीसशे एकाहत्तर जुनी एस एस सी अकरावीचा बेस्ट आउटगोईंग स्टुडंट म्हणून जो चषक जो मला मिळाला, काव्य गायनाची सर स्पर्धा होती आणि गाण्याचे बोल होते. तुम्हाला ह्या चार ओळीनंतर मी सांगेल की हे कोणत्या पिक्चरमध्ये हे गाणं होतं ते तुम्ही मला सांगायचं. सुरुवातीला म्युझिक होतं. गुरुर् ब्रह्मा गुरूर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि त्यानंतर ते गीत होतं. हम्म, मागे साऊंड वगैरे होतं ना, आणि माझ्या मागे कोरस होतं. ह्या चार ओळीनंतर कोणतं गीत होतं ज्यासाठी मला पहिलं बक्षीस मिळालेलं होतं? यस. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. म्हणजे त्याने खरोखर ओळखलं हे ह्या गुरुच्या महत्वाच्या संदर्भातला. याचा अर्थ गुरु ही ब्रह्मा है, गुरु ही विष्णु है, गुरुदेव ही शिव है तथा गुरुदेव ही साक्षात साकार स्वरूप आदि ब्रह्म है. मैं उन्हें गुरुदेव को आज फिर से प्रणाम करता हूँ और नमस्कार करता हूँ. आता स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की बा शिक्षण म्हणजे आत्मविकासाचे साधन आणि शिक्षण हे व्यक्तीच्या कल्याणासाठी आणि राष्ट्राच्या सुरक्षतेसाठी असते. म्हणजे एका स्टुडंटने तो मोबाईल आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला जगद्गुरु संत तुको तुकोबा राया यांचा एक श्लोक पाठवला आहे. म्हणजे आपल्याला ह्या गुरुपौर्णिमेचं महत्त्व कळेल. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा व्यासांचं महत्त्व ज्ञानेश्वरांनी हे केलेलं आहे. गुरुसी वंदावे, आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे मायबाप, गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी, साती तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण तयांचे हृदयी धरू, चरण तयांचे हृदयी धरू. संत तुकोबा महाराज म्हणजे जगद्गुरु. गुरूंबद्दलचे ह्या चार त्यांनी सांगितलं. संत कबीरांच्या समोर ज्यावेळेला एक प्रश्न आला की गुरु आणि देव यामध्ये श्रेष्ठ कोण? जर गुरु आणि देव दोन्ही समोर असतील तर मी आधी नमन कोणाला करायचं?
संत कबीर म्हणतात, ज्या गुरुने मला देवाची ओळख करून दिली त्या गुरूंना मी आधी नमन करेन. कारण त्यांनी कोणाची ओळख करून दिली? देवाची ओळख करून दिली. म्हणून गुरु तेथे ज्ञान, ज्ञान तिथे आपण तो दर्शन. म्हणून परमात्मा म्हणजे गुरु हा, ईश्वर हा कोणाच्या रूपात आहे? मानवाच्या रूपात गुरु हा परमात्मा म्हणून त्याचे हे माहिती आपण पाहतो. शाळेतला एक किस्सा सांगतो. आठवी तुकडी, शंकरराव बुट्टे पाटील, चार तुकड्या, वर बाल्कनीत सकाळचं ऊन, हिवाळ्याचे दिवस, इनशर्ट असायचं, असा असं कंपल्सरी इनशर्ट पाहिजे. एकोणीसशे अडुसष्टला ते हाफ चड्डी आणि पांढरा शर्ट, पण शिस्त भयंकर होती शाळेची. फक्त माझा इनशर्ट बाहेर होता, म्हणजे शर्ट बाहेर होता, मी तो इन केलेला नव्हता. आणि आमचे प्रि-, खानगावकर सर, त्याला आपण हेडमास्तर म्हणतो शाळेत, त्यांनी ते मला पाहिलं. मी गॅलरीत उभा होतो, ऊन खात, हिवाळ्याचे दिवस. ते छडी घेऊन, त्यांच्या हातात छडी असायची, छडी घेऊन वर आले. तो पण मी, मी धूम ठोकली आणि वर्गात जाऊन बसलो. त्यांनी फक्त माझ्याजवळ आले, हा आणि हात पुढे कर. मला दुसरा पर्याय नव्हता, मी हात पुढे केला आणि त्या थंडीच्या दिवस-, दिवसात त्या हातावर ती छडी, डोळ्यात टचकन पाणी उभं राहिलं. काही न बोलता सर निघून गेले. अकरावीचा शेवटचा निरोप, निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि मी भाषणाला उभा राहिलो. आणि मी भाषणाची सुरुवात केल्यानंतर सरांच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं होतं. म्हणून त्या आमच्या एक डुंबरे म्हणून एक त्यांनी कविता लिहिली, ती कविता मला इथं वाचावीशी वाटते सरांच्याबद्दल. म्हणजे टीचर कसा असतो नजरेसमोर, नजरेपुढे कठोर होते, नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. पण शिक्षकाचं मन आहे ते कठोर राहावं लागतं, पण त्यांचं अंतर्मन ते पाझर आहे त्यांना. म्हणजे त्याला आपण पाषाण हृदयी गुरूंना म्हणायचं नसतं, कारण त्यांना सुद्धा हृदय असतं. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते, सर तुमची छडी अजून भविष्यालाही सावरते, सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. पुस्तकांची हाक येते दप्तरांच्या कंठातून, पुस्तकांची हाक हाक येते दप्तरांच्या कंठातून, संस्कारांच्या कंपासपेटीत संस्कारांच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडविते. सर, तुमची छडी भविष्यालाही सावरते. तेव्हा तुम्ही तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं तर, ह्या वेळेला बाकावर उभं केलं कोंबडा बनवायचं, त्या तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं तर विचारांची पोच गेली नसती ध्येयावर. अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते, अडथळ्यांचा देवर डोंगर एका क्षणामध्ये झुकविते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आणि शेवटच्या चार ओळी, आठवणींच्या फळ्यावर फळ्यावरती अजून आहे सुविचार, आठवणींच्या फळ्यावरती अजून आहेत सुविचार, शिस्तीच्या त्या गणिताला महत्वाचा पूर्णांकार गुणाकार नजरेमध्ये घेऊन नजरेमध्ये सुरू घेऊन आभाळ व्हायला शिकवते. आता इथे थोडासा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा. सुरू सुरूचं आपल्याला माहिती आहे फुलपाखरू लहान असतं. नजरेमध्ये सुरू घेऊन आभाळ व्हायला शिकवते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते, अजून भविष्याला सावरते. त्या सर्व गुरुजनांना आज मानाचा मुजरा, कारण गुरु शिल्पकार आहे. तो पैलू हिऱ्यासारखे पैलू आपल्याला कळतो. म्हणून आज ह्या निमित्ताने मला इथं बोलवलं. मला माहिती आहे की पावणे तीनला न्यायाधीशांना जायचं आहे, पण ज्या वेळेला एखाद्या वेळेला एखाद्या कार्यक्रमात कोणी विद्यार्थी न्यायाधीश झालेला असेल आणि त्याच्या समोर चार शब्द बोलायची ज्या वेळेला पंचायत येते, म्हणजे फार विचार करून की ज्या विद्यार्थ्याला खूप जवळून पाहिलं तोच विद्यार्थी आज न्यायाधीश म्हणून माझ्या समोर जर बसलेला असेल तर थोडंसं कुठंतरी दडपण येण्याचे साहजिक आहे. पण मी एक पण केलेलं आहे की माझ्या त्या विद्यार्थ्यांपुढे जे न्यायाधीश झाले मी कधीही केस चालवणार नाही, जेणेकरून माझे विद्यार्थी अडचणीत येणार नाही याची जाणीव आहे. दुसरं, आता सरांनी सांगितलं की पिवळ्या नोट्स, आता पिवळ्या नोट्स पाहून काही लाल पिवळे होतात कारण त्यांना कावीळ झालेलं आहे. पण असं सुद्धा कार्यक्रम करणार की पठाण बडो आगे पडो, पठाण बडो आगे, पठाण पडो आगे बडो, आणि मोठमोठे पुस्तकं घेऊन वाचणारे ते सुद्धा नापास झालेले आहेत. हा I L एसच्या गॅदरिंगमध्ये झालेला कार्यक्रम. एनिवे, एकलव्य, आता ह्या सभागृहात असे अनेक वकील असतील ज्यांनी मला पाहिलं सुद्धा नव्हतं, पण त्या पिवळ्या नोट्स मात्र त्यांनी पाहिल्या, त्या वाचल्या. म्हणून एकलव्य आणि द्रोणाचार्य, त्या एकलव्याने कधीही आपल्या द्रोणाचार्य ह्या गुरूंना पाहिलं नाही, पण त्या गुरूंनी अंगठा मागितला तर त्या शिष्यानं हसत हसत अंगठा दिला. आपल्याला माहिती आहे, मग मी त्यात जात नाही, अर्जुन हा श्रेष्ठ कसा झाला तेही आपल्याला माहिती, पण मी मात्र ह्या माझ्या शिष्यांकडं कधीही अंगठा मागितला नाही. मात्र त्यांनी मला मत देऊन तीनदा बार कौन्सिलवर पाठवलं. खरं म्हणजे आजच्या ह्या गुरु पौर्णिमेच्या निमित्तानं मा-, माझ्या सर्व माझ्या शिष्यांचं, ज्या कळत न कळत ज्यांनी मला पाहिलं सुद्धा नाही, या सर्वांचा आभार मानतो. आणि सरांना माहिती, सगळ्यांना माहिती, वर्गात शिकवतानाच मी सांगत असतो, दारू वगैरे पिऊ नका, वकिलांना आपल्याला माहिती आहे प्रकृती खूप जपायची असते. आणि म्हणून बार काउन्सिलच्या इलेक्शनमध्ये कधीही दारू कोणाला पाजली नाही. प्रत्येकाच्या घरी गेलो, इतकं सोपं नाही. माझी गणेश कवडे क्वीन, आम्ही त्याला किंग मेकर नाही, आता क्वीन मेकर म्हणून, जरी माझा विद्यार्थी असला पण त्यांनी त्याच्या कर्तृत्वाने. आणि म्हणून मी इथं जे पराभूत उमेदवार आहेत, पण प्रगती असेल किंवा आमच्या ह्या मॅडम असतील, त्यांनाही सांगितलं की हे यश अपयश आहे. इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळं विसरून जायचं आणि आपल्या कामाला लागायचं. कुठल्याही मनामध्ये कुठल्याही सुळाची भावना वगैरे ठेवायची नाही आणि परत आनंदाने कामाला लागायचं. यश अपयश हे सारखं चालूच असतं जीवनामध्ये. आणि म्हणून त्या तमाम विद्यार्थ्यांचे मी सुद्धा आज त्यांचे ऋण आहोत. आता आपण ही तुळशी, उद्या मला जुन्नरला आज रात्री जायचं आहे एका वकिलाचं, हा दुर्दैवी अपघात कसा होतो, सकाळी तो फिरायला निघालाय, शेजारून एक गाडी जाते, दगड उडतो आणि दगड त्याच्या डोळ्याला डोक्यावर लागतो, पॅरालिसिस होतो त्या वकिलांना. आणि त्यांचा दशक्रिया विधी उद्या आहे, त्या दशक्रियेत सुद्धा मला श्रद्धांजलीवर बोलायचं आहे. पण गरुड पुरा पुराणामध्ये तुळशीचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. चार त्याच्यामध्ये जी कर्तव्य सांगितलेली आहेत गरुड पुराण, त्यात हे तुळशीचं. म्हणून पर्यावरण सुद्धा आपला गुरु आहे, सर्व न्यायाधीश आपले गुरु, सर्व वकील आपले गुरु आहेत, अपोजिशनचा वकील सुद्धा आपला गुरु आहे, निसर्ग तर आहेच. आणि म्हणून ह्या सर्वांचा आज हा महत्त्वाचा दिवस आपण मला इथं बोलवलं.
पाटंतर पाटंतर राहिलं.
दोन
पाटंतर.
पाटणकरांचा हा हा हे नाहीये आहे का आज पाटणकरांचा दिवस? नाही सांगू शकता साहेब सुद्धा. गुरुपौर्णिमाचा दिवस आहे, पाटणकरला कधी वेगळा ठीक आहे. वो एक आता त्यांनी सुचवलं म्हणून सर, गालिब ने दीवाने गालिब जो लिखा उसमें उसने शेर लिखा था कि ख्वाब में आ जाते तुम्हारा क्या बिगड़ जाता, कारण तिला पडदा है तो ख्वाब में आ जाते तुम्हारा क्या बिगड़ जाता, तुम्हारा पर्दा रह जाता, मुझे दीदार हो जाता. आता भाऊसाहेब पाटणकर ज्यांना मी जिवंतपणे त्यांचा कार्यक्रम कलाप्रसाद मंगल कार्यालयात होता, मी तो कार्यक्रम रात्रभर जागून त्यांच्यासमोर टेप रेकॉर्डर चालू होतं आणि भाऊसाहेब पाटणकरच्या तर मधुकर टिल्लू यांचा कार्यक्रम घेतात. ह्या दोन ओळी ख्वाब में आ जाते तर तुम्हाला क्या बिघड जाता, त्याने मराठीत इतकी सुंदर शायरी केली की आमची मराठमोळी प्रेस इतकी लाजरी बुजरी असते. म्हणजे आपलं प्रेम इतरांना कोणी पाहुणा नजर लागेल, दृष्ट लागेल, म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपण स्वप्नातच भेटायचं. आणि एक दिवस चक्क ती त्याला डेक्कन जिमखान्यावर भेटते. तो तिला म्हणतो, वास्तवाच्या या जगी ना मिलनाची आसही. भाऊसाहेब पाटणकर व्यवसायाने वकील, ॲडव्होकेट भाऊसाहेब पाटणकर मराठीमध्ये अत्यंत उत्तम शायरी करणारे यवतमाळचे, आज नाही या जगात, पण तंतोतंत तोला मोलाची मराठीमध्ये सुद्धा शायरी करणारे. वास्तवाच्या या जगी ना मिलनाची आस ही सोडून माझे स्वप्न का इथे आलीस ही, ती म्हणते येते तुझ्या स्वप्नी काही म्हणून नाही तरी, येते तुझ्या स्वप्नी का म्हणून नाही तरी, हे पण स्वप्नात तू तुझी वागणूक ठेवशील ना बरी, हे स्वप्नात मात्र तू तुझी वागणूक ठेवशील ना वारी बरी. तर ती हा तिला वचन देतो, काही घाबरू नको. आणि ती स्वप्नामध्ये आली. हा ठोंब्या दुपारी झोपलाय आणि दुपारी तुम्ही विचार करा, ती दुपारी त्याच्या स्वप्नात गेली. कैसी तरी बाई आले मी स्वप्नी तुझ्या, कैसी तरी बाई आले मी स्वप्नी तुझ्या, आहेत पण भोवती सारे जागे तुझ्या, आहेत पण भोवती सारे जागे तुझ्या, जाणते सर्वास मीही नव्हे साधी तशी, स्वप्नातही येतील मेले मी जशी आले तशी. काय गवळी साहेब, स्वप्नातही येतील मेले मी जशी आले तशी. आमच्या एल एल एमचे क्लासमेट आहेत पुणे विद्यापीठ. साहेब, लॉमध्ये सुद्धा इतका वृक्ष प्रदेश आहे लॉ, पण यांना शिकवताना मिस्टेक ऑफ फॅक्ट, शायरी पहा. आता आपण मिस्टेक ऑफ फॅक्ट म्हणजे mistake of law is no excuse, but mistake of fact is excuse. Ignorantia facta is excusa, ignorance of ignorantia juris non excusa.
एक वकील, आता बा बॉम्बे हायकोर्टचा एक निकाल आला, नवऱ्याला घटस्फोट पाहिजे बायकोपासून. साहेबांनी विचारलं तुला का घटस्फोट पाहिजे? नवऱ्याला विचारलं. नवरा म्हणाला साहेब सखाराम वर्सेस सखूबाई असं मी सांगत असतो बॉम्बे हायकोर्ट. आता सखाराम वर्सेस सखूबाई, तर नवऱ्याला विचारलं तुला घटस्फोट का हवा? नवरा म्हणतो साहेब तिरप्या तिच्या नजरेवर बेहद झालो खुश मी, तिरप्या तिच्या नजरेवर बेहद झालो खुश मी आणि मी लग्न केलं, पण आज कुठे कळले मला ती अशीच बघते नेहमी. Looking to London talking to Tokyo. एक दिवस एक वकील सरदार, आता वकील पण सरदार म्हणजे शीख आणि आमचे क्लायंट पण सरदार, क्लायंट वैतागून आलेला है. बोला साहब साहब अपने को केस करने का है. बोले क्या मारे? नहीं मैं मेरे केस के फैक्ट में आपको शायरी में सुनाऊं. बोला यार पहला क्लाइंट मिला जो शायरी में सुना रहा है, इंस्ट्रक्शन. <laughs> तो उसने शायरी में सुनाना शुरू कर दिया. क्या हसीं नजारा था. अरे यार पहली बार अच्छी केस निकली. क्या हसीं नजारा था, वो नदी किनारा था. क्या हसीं नजारा था, वो नदी किनारा था, तेल और कंघी का पसारा था, तेल और कंघी का पसारा था. और करीब से जाके जब हमने देखा सरदार जी नहा रहा था. This is a mistake of fact. बहुत गजल में भी कि रात के सन्नाटे में हमने क्या क्या धोखे खाए हैं, रात के सन्नाटे में हमने क्या क्या धोखे खाए हैं, अपना ही जब दिल धड़का हम समझे वो आए हैं. रात के सन्नाटे में हमने क्या क्या. ह्या गोष्टी साहेब मिस्टेक ऑफ फॅक्ट शिकवताना यांना जर असं सांगितलं ना तर लगेच कळतं, तिरप्या तिच्या नजरेवर लगेच कळतं. मग मायनर ॲग्रीमेंट शिकवताना minor agreements are void ab initio. मला वाटतं मोरी वर्सेस धरमदास घोष कोणीही विसरलं नसेल, है ना. आता तो रेशो सांगताना मग मायनरचं ॲग्रीमेंट सांगताना आताच कडू म्हणत आपला कवडे म्हणत होतो सर तुमचं अजून आठवतं all contracts are agreement but all agreement are not contract. म्हणलं ते सांगताना मला अमृता पण आहे समोर, काय अमृताला तिलाही माहिती आहे, सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, न्यायाधीशांचं नाव नाही घेत मी, महिमा ठेवतोय. तर ते शिकवताना कमसीन हो अभी नादा हो अभी. आता त्याचं वय आहे, त्या मुलीचं वय सतरा आहे आणि मुलगा आहे बावीस वर्षाचा. आपल्याला सेक्शन पाच Hindu Marriage Act subclause one सांगत नाही, सबक्लॉज तीन एकवीस आणि अठरा. एकोणीसशे पंचावन्नला ज्यावेळेला हिंदू मॅरेज ॲक्ट आला त्यावेळेला वय किती होतं? अठरा आणि पंधरा होतं. नंतर ते वाढलं मग एकवीस आणि अठरा. पण समजा दोघे एकाच वर्गात शिकत असतील तर, आणि म्हणून एकवीस एकवीस करायचं सरकारचं धोरण चाललं होतं. ते परत तिने का तीन वर्ष वाट बघायची? तर आता पहा, ती त्याला रोज गळ घालते, शादी करो शादी करो. बोला कमसिन हो अभी नादा हो अभी, हा मायनस मायनस ॲग्रीमेंट. कमसिन हो अभी नादा हो अभी, कहीं खो दोगे दिल मेरा. कमसिन हो अभी नादा हो अभी, कहीं खो दोगे दिल मेरा. और मेरा दिल तुमने कहीं खो दिया तो तुम्हारे खिलाफ मुकदमा नहीं कर सकता. मोहरी बीबी के तुमको, तुम्हारे जिंदगी में कोई मोहरी बीबी आई है क्या? सुनो, कमसिन हो अभी नादा हो अभी, कहीं खो दोगे दिल मेरा, तुम्हारे लिए रखा है इसे ले जाना जवां होकर. तुम्हारे लिए रखा है इसे ले जाना on attaining age of majority. Till then, as per section thirty of the Partnership Act, you can be a beneficiary. Smile. हो, नुसता शायरीचा कार्यक्रम. हा, आहे नुसतं.